तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर आज सत्तावीस डिसेंबर शाळा आणि शासकीय कार्यालय, महाविद्यालयांना सुट्टी. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, वय वर्ष ब्याण्णव, यांचे काल गुरुवारी रात्री एम्स रुग्णालयात निधन झाले. त्यांच्या निधनाची माहिती मिळताच देशभर शोककळा पसरली. या पार्श्वभूमीवर कर्नाटक राज्यात आज शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. कर्नाटक राज्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राज्यात सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. याशिवाय आज सत्तावीस डिसेंबर रोजी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.